तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना व त्यांच्या प्रतिमांना पंचांग प्रणाम. मी सुरेश लोकडे, बौद्धाचार्य तथा केंद्रीय शिक्षक, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा संस्कार सचिव, नांदेड. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने वर्षावासाच्या काळामध्ये अनेक ठिकाणी प्रवचन मालिका राबवण्यात येत आहेत. त्यापैकीच आजचा हा एक विषय माझ्याकडे आहे. त्या विषयाचं नाव आहे आर्य अष्टांगिक मार्ग. आर्य अष्टांगिक मार्ग हा विषय अत्यंत महत्त्वाचा आणि मानवाच्या हिता सुखाचा आहे. प्रत्येक माणसाने हा मार्ग आपल्या दैनंदिन जीवनात अनुसरला तर सिद्धार्थ गौतमाला वैशाखी पौर्णिमेला पिंपळ वर्षाखाली इसवी सन पूर्व 528 साली जेव्हा सम्यक संबुद्धी प्राप्त झाली, त्यावेळेस त्यांना चार आर्य सत्याचे ज्ञान झाले आहे. ते असे: दुःख आर्य सत्य एक, दुःख समुदाय आर्य सत्य दोन, दुःख निरोध आर्य सत्य तीन आणि दुःख निरोधागामिनी प्रतिपदा या चार आर्य सत्याचे त्यांना ज्ञान झाले. ते त्यांनी समजून मान्य केलेलं आहे. ही चार महान तत्वे नाकारून पुढे जाताच येणार नाहीत, हे आपण सर्वजण जाणतच आहोत. फक्त आज अस्तित्वात असणाऱ्या धर्माने दुःखाची व्याख्या किंवा कारणे वेगवेगळ्या पद्धतीने सांगितलेली आहे. काही धर्माने दुःख हे पूर्वजन्माचे कर्म आहे असे म्हटले आहे, तर काही जण म्हणतात नशिबात जे लिहिलेले आहे, नशिबात जे लिहिलेले आहे त्याप्रमाणे भोगावेच लागते. भगवान बुद्धाने या दोन्ही मते त्यांना मान्य नव्हती, म्हणून त्यांचा दुःखमुक्तीचा मार्ग ही वेगळा होता. काही जण म्हणतात की मनुष्य जे काही सुख दुःख भोगतो ते सर्व ईश्वर निर्मित आहे. भगवान बुद्धांना तेही मत मान्य नव्हते. काही जण म्हणतात की सुख दुःख आहे ते असणे स्वाभाविकच आहे. भगवंतांना तेही मान्य नव्हते, म्हणून त्यांना दुःखमुक्तीचा मार्ग निश्चित आहे. तो त्यांनी चिंतन मनन शोधून काढलेला आहे. तोच आर्य अष्टांगिक मार्ग आहे. दुःखाला कारणीभूत होणारे असंतुष्ट इच्छा आणि अविद्या यामुळे उद्भवणाऱ्या तृष्णेतून आपली सुटका कशी करता येईल हा प्रश्न सर्व माणसासमोर आहे.
जीवनाविषयी उत्कृष्ट तृष्णा व तिच्यापासून मिळणारे शारीरिक सुख ही दुःखास कारणीभूत आहे. त्यांच्यावर पूर्ण विजय मिळवून तृष्णेपासून आपल्याला सुटका होऊ शकते. भगवान बुद्धांनी शोधून काढलेल्या या समजावून सांगितलेला आर्य अष्टांगिक मार्गाचे अनुसरण करून तृष्णेपासून आपली सुटका करून घेऊ शकतो. ह्या मार्गाची 8 अंग तथागत भगवान बुद्धांनी सांगितलेले आहे. त्यांना आर्य अष्टांगिक मार्ग असं म्हटलेलं आहे. या मार्गाला भगवान बुद्धाने सम्यक मार्ग, मध्यम मार्ग असं सुद्धा म्हटलेलं आहे. या मार्गाला निर्वाणाचा मार्ग, दुःखमुक्तीचा मार्ग असेही तथागताने संबोधलेले आहे. या आर्य अष्टमार्गाचे 3 भागामध्ये तथागत भगवान बुद्धांनी त्यांची विभागणी केलेली आहे. पहिले आहे प्रज्ञा, शील, समाधी या 3 आणि 8 असे विभाग या ठिकाणी विभागलेले आहेत. त्यामध्ये बुद्धांनी त्या ठिकाणी सांगितलेले आहेत हे 8 मार्ग: सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक क्रमांत, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी ही 8 पद्धतीने तथागत भगवान बुद्धांनी सांगितलेला हा मार्ग आहे. या 8 मार्गाप्रमाणे जो आपल्या जीवनामध्ये पालन करेल त्याच्या जीवनामध्ये त्याला सुख मिळेल, शांती मिळेल, समृद्धी मिळेल आणि जीवनामध्ये एक आनंदमय वातावरण त्याच्या जीवनामध्ये निर्माण होईल. भगवान बुद्ध सारनाथ येथे आपल्या पहिल्या उपदेशामध्ये या 5 परिवर्जकांना हा मार्ग सांगताना म्हणाले, जगात अज्ञानापासून मुक्त होण्यासाठी हा मार्ग दिव्याप्रमाणे आपल्याला प्रकाश देईल. याच मार्गाने माणसाची तृष्णेपासून सुटका होऊ शकते आणि निर्वाण प्राप्त होऊ शकते, दुःखमुक्ती होऊ शकते. माझा मार्ग हा माणसाला सुखी करण्यासाठी, आनंद देण्यासाठी आणि जो जो या मार्गाने जाईल त्यांच्या जीवनामध्ये त्याला सुख मिळेल, शांती मिळेल, समृद्धी मिळेल, आनंद मिळेल आणि जीवन सुखामध्ये व्यतीत करण्या हा मार्ग तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने अनुसरता येईल.
अशा पद्धतीने तथागत भगवान बुद्धाने हा 8 मार्ग आपल्याला सांगितलेला आहे. त्यापैकी पहिला मार्ग आहे सम्यक दृष्टी. अविद्येचा नाश करणे म्हणजे सम्यक दृष्टी आहे. आपल्याकडे जे काही अविद्या आहे त्या अविद्येचा नाश करणे म्हणजेच सम्यक दृष्टी. दुराचाराला दुराचार समजणे, वाईटाला वाईट समजणे, सदाचाराला सदाचार समजणे, चांगल्याला चांगलं समजणे, लोभ, मोह, द्वेष यांना दुराचारी समजणे म्हणजे सम्यक दृष्टी आहे. भगवान बुद्ध 5 परिवर्जकांना सम्यक दृष्टीने महत्त्व सांगताना म्हणतात, जग ही एक अंधार कोठडी आहे आणि मनुष्य या तिच्यामधील एक कैदी आहे. हे तुम्ही लक्षात घेतले पाहिजे. सम्यक दृष्टीचा हेतू माणसाने कर्मकांडाच्या विधींना व्यर्थ समजणे आणि माणसाच्या चारित्र्यावरील मिथ्या विश्वास टाकून देणे हा आहे. सम्यक दृष्टीकरिता माणसाने सद्भूत कल्पनांचा, अद्भुत कल्पनांचा त्याग केला पाहिजे. निसर्गाविरुद्ध कोणती गोष्ट होऊ शकते ही गोष्ट माणसाने मानता कामा नये. निसर्गाविरुद्ध कोणती गोष्ट होऊ शकते ही गोष्ट आपल्या मनामधून काढून टाकली पाहिजे. ज्या सिद्धांतांना वास्तवतेचा किंवा अनुभवतेचा आधार नाही, जो सिद्धांत आपण मानलत आहोत, ज्या सिद्धांताला काल्पनिकतेचा आणि सम्यक दृष्टीचा आधार आहे, काल्पनिकतेचा आधार आहे, अशी दृष्टी स्वीकारणे योग्य नाही. म्हणून सम्यक दृष्टीमुळे मनुष्य हा अकुशल कर्मापासून दूर राहतो. जे काही वाईट विकार आपल्या मनामध्ये येतात, जे काही वाईट विचार आपल्या मनामध्ये येतात, या सम्यक दृष्टीमुळे आपले वाईट विकारापासून मनुष्य हा दूर राहतो. कुशल कर्म करण्याचा सम्यक दृष्टी त्यांच्यामध्ये निर्माण होते. चांगले विचार, चांगले सद्वृत्ती त्यांच्यामध्ये या सम्यक दृष्टीमुळे मनुष्याला निर्माण होते. स्वतंत्र मन आणि स्वतंत्र विचार हे सम्यक दृष्टीसाठी अत्यंत आवश्यक अशा पद्धतीचे आहे. दुसरा सिद्धांत बुद्धाने दुसरा मुद्दा सांगितलेला आहे याच्यातला सम्यक संकल्प.
सम्यक संकल्प म्हणजे अहिंसा, अव्यापात, नैष्कर्म्य यांना सम्यक संकल्प असं म्हटलेलं आहे. कायाने कोणत्याही प्रकारची हिंसा न करण्याचा संकल्प करणे. काया म्हणजे आपले शरीर, शरीरानं कोणत्याही पद्धतीची हिंसा न करणे, कोणत्याही प्रकारचा मनामध्ये राग, द्वेष, लोभ मनात न आणणे म्हणजे अपव्यात, कोणत्याही प्रकारचा मोह न असणे. मनुष्याला वेगवेगळ्या पद्धतीचा मोह त्या ठिकाणी असतो, म्हणून कोणत्याही पद्धतीचा मोह न धरणे याला निष्क्रिय असं म्हटलेलं आहे. नेहमी योग्य कर्म करण्याचा संकल्प माणसाने केला पाहिजे. योग्य विचार त्याने निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आकांक्षा आणि महत्त्वाकांक्षा असतात काही माणसाच्या, त्या योग्य असाव्यात. त्यासाठी प्रत्येक माणसाला संकल्प जो आहे तो योग्य अशा पद्धतीचा केला पाहिजे. दुसरे अंग महत्त्वाचे, त्यासाठी मनशुद्धी असावी लागते, तरच माणसाचे सर्व संकल्प योग्य रीतीने होतात. ज्याचे मन शुद्ध आहे, ज्याची वाचा शुद्ध आहे, ज्याचे मन अतिशय शुद्ध असते आणि ज्याची वाचा, जे आपण बोलतो ते जर अतिशय शुद्ध आचरणाने जर बोलत असाल, ज्याचे मन शुद्ध त्याची काया शुद्ध, ज्याचे मन शुद्ध त्याचा संकल्पसुद्धा शुद्धच असतो. म्हणून माणसाचे योग्य विचार, योग्य निर्धार आणि योग्य कार्य म्हणजेच सम्यक संकल्प आहे. तिसरा अंग बुद्धाने याच्यामध्ये सांगितलेलं आहे सम्यक वाचा. वाचा, माणसाची जर वाचा चांगली असेल, शुद्ध पाण्यासारखी असेल, तर ती त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचे व्यवहार जो करत असेल. सम्यक वाचा म्हणजे निर्मळ वाचा, मधुर भाषा. माणसाचं बोलणे कसं असलं पाहिजे? मधुर असलं पाहिजे. ज्या पद्धतीने तथागत भगवान बुद्धाने आपले वाचा ही मधुर होती, म्हणून त्यांनी संपूर्ण जगाला दुःखमुक्तीतून, या युद्धाच्या कलेतून, द्वेष भावनेतून या सगळ्या जगाला त्यांनी प्रेमाने या ठिकाणी जिंकलेलं आहे. म्हणजे त्यांची वाचा ही शुद्ध होती, मधुर होती. माणसाच्या ठाई निंदा, चहाडी, शिवी, क्रोधिष्ठ भाषा, कठोर भाषा नसावी. माणसाकडे चहाडी करणारी नसावी, शिवीगाळ करणारी नसावी. क्रोधची भाषा, क्रोधिष्ठ जी भाषा आहे ती माणसाला अतिशय गढूळ बनवते. म्हणून त्याची भाषा ही शुद्ध असावी, गोड असावी. यालाच सम्यक वाणी बुद्धाने म्हटलेलं आहे. माणसाने नेहमी सत्य बोलले पाहिजे. सत्य असेल तेच सांगावे, असत्य बोलू नये. असत्य बोलू नये आणि असत्य सांगूसुद्धा नये. दुसऱ्याची निंदा करू नये, चहाडी करू नये. माणसाने संयमाने त्या ठिकाणी बोललं पाहिजे. आपुलकीने बोलावे. प्रत्येकाशी बोलत असताना आपुलकीने बोललं पाहिजे. अर्थहीन बडबड करू नये. नको तिथे नको ते कधीही बोलू नये. सम्यक भाषेचे पालन भीती म्हणून न करता नीती म्हणून ज्या ठिकाणी जर केलात, याचा हे जीवनामध्ये खूप त्याचा आपल्याला उपयोग होईल. वाचा हे एक महान शस्त्र आहे. जगात शत्रूला, क्रूर माणसाला जिंकण्यासाठी राजाने, महाराजाने, तथागत भगवान बुद्धाने राजे महाराजांना आपल्या गोडवाणीने, सम्यक वाचेने त्यांच्यावर आपलं प्रभुत्व निर्माण केलेलं आहे. ज्या पद्धतीने सम्राट अशोकाने मनामध्ये निर्णय घेतलेला होता, संकल्प केला होता की मला सर्व जगावर जग जिंकायचं आहे, सर्व जगावर मला राज्य करायचं आहे, म्हणून त्याने कलिंग युद्ध केलं. आणि या कलिंगच्या युद्धामध्ये लाखो लोक मृत्युमुखी पडले, लाखो लोक धाय मोकळून रडू लागले, लाखो लोकांचे अपंग झाले, कितीतरी लोकांची या युद्धामध्ये हानी झाली. म्हणून पूज्य भदंत निग्रोध यांनी सम्राट अशोकांना हे दृश्य त्यांना दाखवलं आणि तू काय करत आहेस, तू कोणत्या मार्गाने जात आहेस याची ज्यावेळेस त्यांना जाणीव करून दिली, त्यावेळेस सम्राट अशोकाने त्या पूजनीय भदंत निग्रोध यांच्या चरणी लीन झाला आणि भगवंताच्या विचारधारेवर तो आपलं जीवन समर्पित केला. म्हणून भाषा ही अतिशय गोड असावी लागते.
त्यानंतर चौथा जो आहे बुद्धाने सांगितलं आहे सम्यक क्रमांत. सम्यक क्रमांत म्हणजे जीवनाच्या मूलभूत नियमांशी सुसंगत असे वर्तन हे त्याचे प्रमाण आहे. प्राणीहिंसा न करणे, ज्याप्रमाणे तथागत भगवान बुद्धाने 5 परिवर्जकांना पंचशील त्या ठिकाणी दिलेला आहे. मी चोरी करणार नाही किंवा चोरी करणाऱ्या व्यक्तीला समर्थन देणार नाही, मी हिंसा करणार नाही किंवा मी हिंसा करणाऱ्या व्यक्तीला समर्थन करणार नाही, मी व्यभिचार करणार नाही किंवा विचार करणाऱ्या व्यक्तीला समर्थन करणार नाही, मी प्राण्याची हिंसा करणार नाही की हिंसा करणाऱ्या व्यक्तीला मी समर्थन करणार नाही. ज्या ठिकाणी जे नशेली जे पदार्थ आहेत त्या पदार्थाचा मी त्या ठिकाणी घेणार नाही किंवा दुसऱ्याला मी त्या ठिकाणी करणाऱ्या व्यक्तीला समर्थन करणार नाही. म्हणून प्राणी हिंसा न करणे, चोरी न करणे, व्यभिचार न करणे, डाकूगिरी न करणे, दारू, गांजा, अफू, चरस किंवा नशा आणणाऱ्या पदार्थाचे सेवन न करणे, धार्मिक नियमाप्रमाणे सत्कर्म करणे याला सम्यक क्रमांत असं तथागत भगवान बुद्धांनी म्हटलेलं आहे. भगवान बुद्धांनी पंचशिलावर आधारित हे तत्व त्यांनी सांगितलेले आहे. पंचशील हे धम्माचे प्रमाणिक अशा पद्धतीचे तत्व आहे. बौद्ध धर्माची समुदायाची दैनंदिन ती आपली आचारसंहिता आहे आणि ही या आचारसंहिताचा प्रत्येकाने पालन केलंच पाहिजे. त्याचे काटेकोरपणे पालन आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाने त्या ठिकाणी केलं पाहिजे. मनुष्य जीवनामध्ये नेहमी सुखी समाधानी त्या ठिकाणी राहत असताना इतरांना कोणत्याही पद्धतीचा त्रास होणार नाही, त्रासदायक ठरणार नाही. आपल्याकडून चांगली किंवा वाईट कर्मे न करणे, करून घेणे, म्हणून मनाला नेहमी बुद्धीचा पहारा ठेवला पाहिजे, मनाला आवर घातलं पाहिजे. मनासमोर जगात साधू संत देव देवता हरलेले आहेत. म्हणून मन हे अतिशय पवित्र अशा पद्धतीची साधना या ठिकाणी बुद्धाने सांगितलेले आहे. म्हणून मनावर जो व्यक्ती ताबा ठेवतो तो व्यक्ती जीवनामध्ये पूर्णत्वाकडे त्या ठिकाणी जात असतो. बुद्धाने त्या ठिकाणी दुसरा मार्ग त्या ठिकाणी सांगितलेला आहे. कडी सम्यक आजीविका, धार्मिक श्रद्धेने आपले जीवन व्यतीत करणे म्हणजे एक सम्यक आजीविका आहे.
प्रत्येक व्यक्तीला आपल्या चरित्राचा चालवायचा असतो, परंतु चरितार्थाचे मार्ग काही वाईट असतात आणि काही चांगले असतात. म्हणून चरितार्थ चालवत असताना ज्या मार्गाने आपण चांगला मार्ग जो आहे त्या मार्गाने जे चरितार्थ चालवलात तर आपल्या जीवनामध्ये सुख मिळू शकते, समाधान त्या ठिकाणी मिळू शकते. प्रत्येक व्यक्तीला आपल्याला चरितार्थ त्या ठिकाणी चालवायचा असतो, परंतु चरितार्थाचे मार्ग काही वाईट असतात तर काही चांगले असतात. दुसऱ्यावर कोणत्याही पद्धतीची हानी न करता, दुसऱ्यावर कोणत्याही पद्धतीचा अन्याय न करता, दुसऱ्याची हानी न होता धन कमावणे किंवा दुसऱ्यावर अन्याय न करता धन कमावले जाते, याला योग्य मार्ग तथागत भगवान बुद्धाने सांगितलेला आहे. भगवान बुद्धाने या सम्यक आजीविकेसाठी काय करावे किंवा काय करू नये हे या ठिकाणी सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे सर्व मानवाने कशा पद्धतीने वागावे, त्यामुळे कोणाला दुःख होणार नाही, कोणाची हानी होणार नाही, कोणाचे नुकसान होणार नाही, याची आठवण नेहमी आपल्याला या ठिकाणी असायला हवी. व्यापार करत असताना जनावरं न विकणे, धारदार शस्त्र न विकणे, मांस न विकणे, दारू गांजा, चरस आणि इतर नशा करणारे जे पदार्थ आहेत या पदार्थाचा कोणत्याही पद्धतीचा व्यापार न करणे, नशिली पदार्थाचे जे वेगवेगळ्या पद्धतीचे जे दुकान आहेत ते दुकान न चालविणे किंवा त्याचा व्यापार न करणे, याकरिता तथागत भगवान बुद्धाने जो काही आपल्याला व्यवहार करायचा आहे, ज्याकरिता आपण चरितार्थ चालवायचा आहे, यासाठी जो काही आपण व्यवहार करणार आहात, जो धंदा करणार आहात, तो अतिशय मेहनतीने इमान इतबारे ज्या ठिकाणी कराल तर त्याच्यामध्ये आपल्याला सुख आहे, समाधान आहे. हीच बुद्धाने सांगितलेली सम्यक आजीविका आहे. त्याच्यानंतर बुद्धाने आपल्याला सहावा मार्ग सांगितलेला आहे, सम्यक व्यायाम. सम्यक व्यायाम म्हणजे चांगले प्रयत्न. आर्य मार्गावर जात असताना उपासक जे प्रयत्न करतात ते त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे त्या ठिकाणी करत असतात. जे पाप दुर्गुण आपल्यात आहेत ते घालविणे, जे काही पापकर्म मनात आले आहे त्यांना येऊ न देणे. जे आपल्या मनामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे जे काय वर्तनामध्ये आपल्या पापकर्माविषयी जे काही विचार आलेले आहेत ते विचार आपल्या मनामध्ये येऊ न देणे. जे चांगले गुण आपल्यामध्ये आहेत त्यांचा आपण सांभाळ केला पाहिजे. जे आपल्यामध्ये सद्गुण आहेत, सदाचाराचे गुण आहेत, त्या सदाचार गुणाचा आपण स्वीकार केला पाहिजे आणि त्याची पुन्हा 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 त्या गोष्टीवर आपण त्यांचा सांभाळ केला पाहिजे. जे सद्गुण आपल्यामध्ये नाहीत ते मिळवण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. जे आपल्यामध्ये जे सद्गुण नाहीत, जे चांगले गुण नाहीत, ते चांगले गुण आपल्यामध्ये आणण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. अशा पद्धतीने बुद्धाने हे सम्यक व्यायाम हा सहावा मार्ग त्या ठिकाणी सांगितलेला आहे. सातवा मार्ग बुद्धाने सम्यक स्मृती. स्मृती म्हणजे जागृतपणाचा विकास करणे, त्यामुळे धार्मिक प्रगती साधली जाते. थोडक्यात स्पष्ट करता येईल की मन सम्यक स्मृतीमुळे कसे तयार होईल, ते अपायकारक किंवा बाधक गोष्टी कोणत्या हे समजून ओळखून जो व्यक्ती घेऊ शकतो तीच त्या ठिकाणी सम्यक स्मृती आहे. आपण जे काही करू ते सम्यक दृष्टी ठेवूनच त्या ठिकाणी करू, त्यामुळे पूर्णपणे त्याच गोष्टीकडे लक्ष दिले असेल. जाग्रत राहून कायेने, वाचेने, मनाने त्याची स्थिती जागणे, क्षण प्रतिक्षण मी काय करीत आहे, मी काय केले पाहिजे याची नेहमी आठवण ठेवणे, यालाच तथागत भगवान बुद्धाने सम्यक स्मृती असं म्हटलेलं आहे. स्मृती म्हणजे आठवण होय, जाग्रत राहून सम्यक कर्म करणे, यालाच बुद्धाने सम्यक स्मृती असं म्हटलेलं आहे. आठवी जिकडे बुद्धाने सांगितलेले आहे सम्यक समाधी, कुशल चित्ताची एकाग्रता याला समाधी म्हणतात. तथा वर सांगितलेल्या चार गोष्टीबद्दल मनन करत असताना, चिंतन करत असताना मनाला जी एकाग्रता येते त्याला त्या ठिकाणी बुद्धाने समाधी असं म्हटलेलं आहे. विपश्यना ध्यान भावनेद्वारे चित्ताला परिशुद्ध होणे, चित्ताला परिशुद्ध ठेवणे याला सम्यक समाधी असं म्हटलेलं आहे. सम्यक समाधी ही निर्वाण प्राप्त करण्याची एक प्रकारची शिडी आहे.
समाधी मनाला चांगल्या गोष्टीचा विचार करण्याची सवय लावणे, आपल्या मनाला चांगल्या चांगल्या गोष्टीचा विचार करण्याची सवय लावणे, चांगल्या गोष्टी करण्यास आवश्यक अशीच प्रेरणा आपल्या मनामध्ये निर्माण करणे, मनाला शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न करणे, आपल्या मनाला नेहमी शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न करणे, समाधी चांगल्या कृती करण्याची त्या ठिकाणी प्रेरणा देणे. सम्यक समाधी ही एक अष्टांगिक मार्गाची शेवटची पायरी आहे, ती शेवटचं अंग आहे. ही मध्यम जीवन जगण्याची ही एक कला आहे, ही एक पायरी आहे, ही मनाविषयी केंद्रित झालेली आहे. सम्यक समाधी म्हणजे ध्यान भावनेचा सराव आहे. आपल्या मनाला एकाग्र ठेवून आपल्या मनामध्ये जे काही वाईट विकार आहेत, आपल्या मनामध्ये असलेल्या सर्व विकार मुक्त करणे, त्या वाईट विकारापासून दूर होणे म्हणजेच त्या ठिकाणी सम्यक समाधीचा अभ्यास करणे आहे. साध्या शब्दामध्ये जर सांगायचं झालं तर त्या ठिकाणी सम्यक समाधी व्यक्तीला मन केंद्रित करण्यास उपयुक्त त्या ठिकाणी ठरत असते. जर आपणास एखादी गोष्ट करायची आहे त्यापूर्वी आपण एकाग्रता करावी, मनाची एकाग्रता करावी. समाधी व्यक्तीला मन त्या ठिकाणी केंद्रित त्या ठिकाणी करत असते. यापूर्वी आपण एकाग्रता केली असेल किंवा न केली असेल, पण शुद्ध मनाने, शुद्ध अंतःकरणाने जर आपण मनाला एकाग्र करण्याचा प्रयत्न जर केला तर ती त्या ठिकाणी आपलं मन एकाग्र होऊ शकते. याच साधनेला बुद्धाने सम्यक समाधी असं म्हटलेलं आहे. अशा पद्धतीने आजचा जो विषय आहे तथागत भगवान बुद्धाने सांगितलेला आर्य अष्टांगिक मार्ग, या आर्य अष्टांगिक मार्गाने जर आपल्या जीवनामध्ये वाटचाल केलात, त्या पद्धतीने राहण्याचा प्रयत्न केलात तर आपल्या जीवनामध्ये खरंच प्रत्येकाला सुख मिळते, समाधान मिळते, आनंद मिळते आणि जीवनामध्ये चांगले सदवर्तन करण्याचा त्या ठिकाणी भाव आपल्या मनामध्ये निर्माण होतो. अशी ही तथागत भगवान बुद्धाने मानवाच्या हितासाठी, मानवाच्या सुखासाठी सांगितलेला हा मध्यम मार्ग आहे. तो मध्यम मार्ग मी आपणास या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी मला या ठिकाणी माझे प्रवचन देण्यासाठी ज्या कुंटे प्रयत्न या ठिकाणी केलेले आहेत, त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून मला बोलण्याची संधी त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे मी त्यांचे शतशः ऋण व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. जय भीम.